1500 रुपयाला. अरे वा, छान. कसं आहे मोदक? 100ला 4 पीस, 90 रुपये झुणका भाकर.
आणि हे हा, आणि हे चिकन.
36 मसाले म्हणजे सगळा खडा मसाला, हळकुंड आणि लाल मिरची पूड याच्यात घातलेली आहे. ते 250 रुपये पाव किलो आहे. पण
त्याच्यामध्ये पैसे टाकायचे आणि इथं क्रॉसिंग करायचं, 500 100. सुंदर छान. पाव पाव किलोचे आहेत ना. मच्छी मसाला 175, संडे मसाला 70 रुपये. आणि ही. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय कांदिवली वेस्टला आहे ना, सेक्टर 2 मध्ये ना दादोजी कोंडदेव मैदान आहे, त्या मैदानामध्ये सुरू आहे मालवणी महोत्सव. शेवटची तारीख आहे 9 मार्च 2025 आणि वेळ आहे संध्याकाळी 6 ते रात्री आहे ना 10 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला मी बॅनर दाखवतो, मालवणी जत्रोत्सव विभाग क्रमांक 2. हे बघा, हे मैदान आहे सेक्टर 2 ला. हे बघा, हे अशी पूर्ण हा महोत्सव आहे, हा बघू शकता तुम्ही. त्या साईडला आहे ना कंझ्युमर स्टॉल आहेत आणि या साईडला आहेत ना सगळे फूडचे स्टॉल आहेत. आणि तुम्ही अरेंजमेंट बघू शकतात. समोर स्टेज आहे, इथे आहे बघा खूप मंदिर असं खूप सुंदर बांधलेलं आहे, सप्तशृंगी देवीचं मंदिर बांधलेलं आहे, खूपच छान. आणि समोर आपण बघू शकतोय बसायची अरेंजमेंट केलेली आहे. मधोमध आपल्याला आहे ना बालनगरी बघायला मिळते. आणि या साईडला फूड स्टॉल आहेत. तर आता आपण फूड स्टॉल सगळ्यात पहिले आपण बघूया इकडे. हे बघा, हा सगळ्यात पहिला 1 नंबर स्टॉल आहे. आणि इकडे बघा खूप सुंदर सुंदर अशा मूर्ती आहेत. दादा, ही मूर्ती म्हणजे कसं प्लेटेड आहे का?
24 कॅरेट गोल्ड प्लेटेड आहे आणि ह्या 999 सिल्वर आहे.
24 कॅरेटचं आहे का प्लेटेड?
हो हो, प्लेटेड आहे. बेस मटेरियल रेझिन आहे, त्याच्यावरती प्लेटिंग होते.
ही कितीला? 470 रुपयाला आहे.
हो,
अरे वा, सुंदर. अच्छा, हा.
टार्निश नाही होते.
आणि सिल्वर मध्ये काय बोललास तू?
999 सिल्वर.
999 सिल्वर आहे.
हो,
ही कितीला आहे मूर्ती?
ही 400 रुपीजला आहे.
400ला आहे.
हां,
ब्लॅक पडते की नाही पडत?
टार्निश नाही होणार सर.
नाही होणार.
नाही, म्हणजे 3-4 वर्ष तरी नाही होणार. हा, जर तुम्ही त्याला रफ करत राहाल सारखं तर होणार.
हा, ओके. आणि इकडे काय आहे बघा, ही कितीला छोटी?
हे मॅन्युअली केलेलं आहे. याला मीनाकारी बोलतात, जे हाताने होत.
हा, मीनाकारी वर्क.
हे मॅन्युअली केलेलं.
ही कितीला छोटी?
ही 600 रुपीजला पेअर आहे.
अच्छा, 600 रुपयाला पेअर.
हो हो, आणि ही 800 रुपयाला पेअर आहे.
अच्छा, ही 800 रुपयाला पेअर.
आणि ही 7200ला पेअर आहे.
अच्छा, 7200ला.
हां, यांचं वेट 2.5 kg.
हा, 2.5 किलो आहे पर पीस.
हां, पर पीस. हां हां,
वर्क खूप सुंदर आहे याच्यावरती पण. हे बघा, विठू माऊलीची इकडे सुंदर आहे. बघा, गणपती बाप्पा पण आहे बघा.
दगडूशेठ.
हलवाई आहे, सिद्धिविनायक.
हे बघा. कुठे दगडूशेठ हलवायचं?
हे दगडूशेठ हलवाईचे
हा, सिद्धिविनायकचं कुठे आहे?
आणि हे सिद्धिविनायक आहे. हे रिप्लिका आहे दगडूशेठ हलवाईचे.
अरे हे बघा, ही पण सुंदर आहे हा. छान आहे. ही 550 रुपयाला आहे.
आणि हा वेगळा मटेरियल आहे.
वेगळं मटेरियल म्हणजे?
हे केमिकल येतं, ह्याच्यावर तुम्ही रफ जरी केलात ना तरी काही निघणार नाही, कितीही काही केलं तर.
हा.
आणि वॉशेबल आहे.
कितीला आहे मूर्ती?
हे 100 रुपीजला.
अरे वा, छान आहे प्राइस. हे बघा, जगन्नाथपुरीचं.
हे जगन्नाथपुरी असं जॉईंट ऑप्शन आहे.
अरे अरे, असं जॉईंट नाही काय? ओके ओके, सॉरी सॉरी, मला वाटलं ते सगळी Joint येते.
नाही नाही, असंच ठेवलेलं. नाही नाही, it's okay. नाही नाही, काही काही लोकांना जॉईंट नको असतात म्हणून ऑप्शनल ठेवलं.
कितीला आहे पूर्ण हा सेट?
हा 1500ला सेट आहे.
1500 रुपयाला. अरे हे बघा, सुंदर आहे.
ही
माता कामधेनू गाय आहे ना.
कामधेनू गाय आहे.
आणि हे काय बोलत होते तुम्ही?
हे रामलल्ला अयोध्यावाले.
जॉईंट आहे ना ते पण?
हो, फक्त हे रिमूवेबल आहे.
अच्छा, हे पण सिल्वर मध्ये आहे काय?
हे 999 सिल्वर आहे.
999?
हां, ऑक्सिडाइज सिल्वर आहे.
हे कितीला आहे? 1500.
हो.
छान. आणि हे फ्रेम?
ह्या जर्मन सिल्वर आहेत.
अच्छा, जर्मन सिल्वर आहे.
हो.
एक दाखवू शकतात मला?
हो हो.
काय स्टार्टिंग काय प्राइस आहे यात?
ह्याची 50 रुपीज स्टार्टिंग आहे.
50 रुपये.
हो.
छान आहे हा.
टार्निश नाही होत हे पण.
हा, स्टॉल नंबर 1 आहे दादाचा.
हो.
हा बघा, हा स्टॉल नंबर 1 आहे, है ना?
नंदा ट्रेडर्स. नंदा ट्रेडर्स. माझे नाव प्रशांत कडू.
ओके. अच्छा, आणि नंबर सांगा जर कोणाला होम डिलिव्हरी जर पाहिजे असेल तर.
8108824799. आम्ही कॉर्पोरेट गिफ्टिंग पण करतो.
अच्छा, चालेल, thank you.
Thank you.
काय असेल त्यांना तुम्ही कॉल करू शकता.
आणि आमच्याकडे काजू पण आहे.
अच्छा, काजू पण आहेत काय? बघा, हे आहे पुदिना 150 रुपये.
फ्लेवर काजू आहे. पुदिना, ब्लॅक पेपर, peri peri, cheese, barbecue.
हा, हे पेरी पेरी 150. हे अर्धाच आहे का पॅकेट?
हो हो हो.
500 रुपये. आणि हे सालवाले किती? 540 रुपये. चांगले मोठे आहेत. चालेल, thank you. हा हा बघा, हे बाजूला आहे आंबा, सेकंड नंबर स्टॉल आहे.
तिला सांग ना, अमूल घेऊन येणार
कसे दादा ही पेटी?
1800 रुपये डझन आहे.
1800 रुपये डझन. आणि हे सेम?
सेम सेम
अच्छा, हे पण सेम ना?
हो.
ठीक आहे, चालेल. हा बघा, हा आहे सुगरण कट्टा, 3 नंबर स्टॉल आहेत. आणि इकडे आपल्याला सगळे मोमोज बघायला मिळतात आहे. हाय, चिकन चीज 130 रुपयाला 8 पीस, चिकन मोमोज 120ला 8 पीस. हे कोणते? चिकन पेरी पेरी 130 रुपयाला 8 पीस आहे. आणि हे कोणते? फ्राय.
पनीर.
अच्छा, 10 रुपयाला.
फ्राय हवे असेल तर 10 रुपये एक्स्ट्रा. हे पनीरचे आहेत.
ओके, पनीरचे आहेत. आणि व्हेज पेरी पेरी 110.
व्हेज पेरी peri 110, veg मोमोज आणि व्हेज चीज आहे.
हे व्हेज मोमोज आहेत. हे कोणते? व्हेज चीज, हे पण 110 रुपयाला 8 पीसचं.
हां, व्हेज चीजमध्ये. हां, 110ला 8-8 पीस आहे.
आणि अजून काय आपल्या स्टॉलवरती काय?
शेगाव कचोरी आहे आपल्याकडे.
अरे वा,
आयुर्वेदिक गुळाची चहा आहे आणि एक पोटॅटो ट्विस्टर आहे, दाखव गं.
अच्छा, ते कसं आहे बटाट्याचं?
पोटॅटो ट्विस्टर 80 रुपयाला, चीज आणि पेरी पेरी मसाला सकट.
80 रुपयाला.
आणि सेंद्रिय गुळाची चहा.
आणि कचोरी कशी?
शेगाव कचोरी 20 रुपयाला एक आहे.
20 रुपयाला एक.
हो.
अरे वा, अच्छा, चालेल. Stall number 3.
Stall number 3.
<laughs> चला, thank you.
तुम्हाला हे पाठव ना, तू पाठवलंच नाही मला त्या खादीचं पण नाही.
हा जो स्टॉल नंबर आहे 6 आणि इकडे आपल्याला भेटतं चायनीज भेळ 20 रुपये, चायनीज मंचुरियन 20 रुपये, मंचुरियन भेळ 30 रुपये, चिकन लॉलीपॉप 30 रुपये एक नग आणि मसाला चिकन लॉलीपॉप 35 रुपयाला एक नग आहे आणि कोकम सोडा 15 रुपयाला आहे. आणि इकडे आपल्याला बघा ज्यूस मिळते, लस्सी मिळते या स्टॉलवरती. आणि या स्टॉलवरती आपल्याला हे बघा हे नॉनव्हेजचा हा स्मिता फूड्स, हे बघा 10 नंबर स्टॉल आहे हा. हा जो स्टॉल नंबर आहे 12. आणि इकडे बघा मोदकची साईज बघू शकतो आपण. हे बघा मोदक बघा कसं आहे मोदक,
मोदक 100ला 4 पीस आहे.
100ला 4 पीस आहेत. आणि पुरणपोळी
पुरणपोळी पण 100ला 4 पीस.
100ला 4 पीस. हे काय आहे?
ही आपल्याकडे तांदळाची भाकरी आहे,
तांदळाची भाकरी.
गरम गरम तांदळाची भाकरी पाण्यावर केलेली आहे.
अरे वा, कशी भाकर एक?
हे याच्यामध्ये पिठलं भाकरी बरोबर आपण भाकरी देणार आणि चिकन भाकरी
चिकन भाकरी कसं आहे?
200 रुपये.
200 रुपये. आणि पिठला भाकरी
सुका चिकन येणार, ग्रेव्ही चिकन येणार, 2 भाकऱ्या 200 रुपये आणि पिठलं भाकरी 2 भाकऱ्या आणि पिठलं ठेचा 100
किती रुपये? 100 रुपये. अच्छा, 2 भाकरी आणि पिठलं 100 रुपये. ठेचा. हे काय घावणे?
गरमागरम आंबोळी चटणी, आंबोळी चटणी 50 रुपयाला 2 पीस.
आंबोळी चटणी. आंबोळी चटणी कितीला आहे? 50 रुपयाला 2 पीस. आणि याच्यात काय खिमा?
किमा पाव, जवळा पाव, कलेजी पाव.
अच्छा, हे बघा खिमा पाव, जवळा पाव, कलेजी पाव. कसं आहे? किती रुपये? 30 रुपयाला. याच्यात काय आहे?
एक चिकन मोमो, पनीर मोमो. हे उकडीचे मोदक गरम करून देतो आम्ही. याच्यामध्ये व्हेज मोमो आहेत आणि याच्यामध्ये चिकन मोमो आहे.
अच्छा, ओके. कसे मोमोचे?
100 रुपये प्लेट.
100 रुपये प्लेट. चालेल, thank you. हे बघा, आणि हा जो स्टॉल आहे 13 नंबर आहे. रेडी होते का अजून?
नाही झालं ना.
झाले काय याच्यात?
हे झुणका आहे, झुणका भाकरी.
अच्छा, झुणका.
व्हेज आज मंगळवार असल्यामुळे झुणका भाकरी आणि पनीर भुर्जी ठेवलेली आहे, कारण लोकांना गुजराती येतात, कोण नाही खात, त्यांच्यासाठी पनीर भुर्जी.
झुणका, बरोबर बरोबर. अरे वा, पनीर भुर्जी कशी आहे?
पनीर भुर्जी 120 रुपये प्लेट आहे.
120 रुपये प्लेट.
हां, आणि झुणका भाकरी, झुणका 60 रुपये आहे, भाकरी 30 रुपये आहे.
अच्छा, म्हणजे 90 रुपये झुणका भाकर.
आणि हे हां, आणि हे चिकन आहे, चिकन मसाला.
चिकन, चिकन मसाला कसा आहे?
हां, चिकन मसाला 100 रुपीज हाफ आहे.
100 रुपयाला हाफ.
हां, हाफ. आणि हा आहे चिकन खिमा, तो पण 100 हाफ आहे.
चिकन किमा 100 हाफ.
हां, आणि हे आहे चिकन कलेजी.
चिकन कलेजी कसं आहे हाफ?
हां, ते पण हाफ आहे, 100.
100 रुपयाला हाफ.
हां, thank you.
चालेल, ठीक आहे, thank you. हे बघा, आता हे आपल्याला समोर आहे साई कॅटरस आहे आणि इकडे आपल्याला बघू शकतो समोरच बसायची अरेंजमेंट केलेली स्टेजच्या समोर. हे इकडे आपण बघू शकतो हे सगळे बालनगरी आहे या साईडला. आणि हे बघा इकडे हाय साई कॅटरस, तो पण मला वाटतं आता तयार होतोय. तयार झालाय दादा? अच्छा, हे अजून तयार झालेला नाहीये. ओके ओके, चालेल चालेल, तयार झालं नाहीये. आणि हे बघा इकडे हाय खरवस, खरवस आहे आणि ज्यूस आहे तिकडे. हे बघा कसं आहे गुळाचा खरवस?
110 रुपये 200 ग्रॅम.
अच्छा, 110 रुपये 200 ग्राम. आणि
आणि सगळे आमच्याकडे मोहितोज आहेत, वेगवेगळ्या फ्लेवरचे
मोहितो आहे काय सगळे?
आणि 50 रुपीज आहेत.
50 रुपयाला.
हो, आणि चॉकलेट विथ कॉफी आहे, कोल्ड कॉफी आहे.
कोल्ड कॉफी 60 रुपयाला.
60 रुपीज. दहीवडे आहेत आमच्याकडे.
दहीवडे पण आहेत. कितीला दही?
हो, 50 रुपीजला 3 आहेत.
50 रुपयाला 3.
हो, आणि आमच्याकडे स्पेशल कटलेट पाव आहे, जो बर्गर टाईप केला जातो, एक व्हेजमध्ये आणि नॉनव्हेजमध्ये.
ओके. कटलेट पाव. चालेल, thank you. हा बघा, हा जो आपण सगळ्यात पहिले स्टॉल कव्हर करतोय, एकदंत मालवणी मसाले या स्टॉलचं नाव आहे आणि इकडे आपल्याला सगळ्या प्रकारचे मसाले बघायला मिळतात आहे. हा मालवणी मसाला आहे, है ना ताई?
हो, हा 200 रुपये पाव किलो आहे. पूर्ण 36 मसाले म्हणजे सगळा खडा मसाला, हळकुंड आणि लाल मिरची पूड ह्याच्यात घातलेली आहे.
ओके.
त्याच्यात काश्मीरी आणि बेडगी मिरची आपण वापरतो. हा गरम मसाला आहे, हा सुद्धा पूर्ण खडा मसाला एकत्र करतो.
हां,
हा फिश, हा 250 रुपये पाव किलो.
हा कसा आहे?
हे फिश करी मसाला, ह्याच्यात तिरफळ, तिखट, हळद, धणे घालतो. हे 200 रुपये पाव किलो. हळद आहे, ही सेलम हळद आहे, म्हणजे दुधातून पण पिऊ शकता, देवाला पण वाहू शकता.
कितीला आहे ती हळद?
200 रुपये पाव किलो.
ओके. हा आगरी कोळी मसाला.
आगरी मसाला, हा 200 रुपये पाव किलो.
अच्छा, 200 रुपये पाव किलो.
हो, आणि काश्मीरी मिरची पूड 250 रुपये पाव किलो.
अच्छा, ही 250 रुपये काय पाव?
हो, आपल्या ह्याच्यामध्ये रंग नाही आहे, फूड कलर वापरत नाही. जो मिरची आहे जी ती त्याचाच तिखटपणा येतो.
ओके. अच्छा. आणि कांदा लसूण मसाला हा कसा आहे?
आणि कांदा लसूण मसाला, तो पण 200 रुपये पाव किलो.
200 रुपये पाव किलो. आणि हे सांडगे आहेत काय?
सांडगे, ते कोहळ्याचे सांडगे आहे.
अच्छा, कसे आहे ते?
कोहळा ते 250 रुपये पाव किलो आहे, पण आपण आपल्या जत्रेसाठी इथे 200 रुपये लावलेले आहे.
ओके. आणि इकडे काय आहे बघा, मिरची आहेत. हे कितीला मिरची?
ती 50 रुपये सांडगी मिरची.
50 रुपयाला आहे. हे वडापीठ आहे.
वडापीठ आहे, वडेपीठामध्ये फक्त तुम्हाला पाणी घालायचे, कोमट पाणी, आणि गोळा मळायचा आहे.
हां,
त्याच्यामध्ये सगळं धान्य, तूळधान्य, कडधान्य, हळद, बडीशेप, मीठ सगळं घालतो आपण.
कितीला आहे ते?
हे 200 रुपये किलो, 100 रुपये अर्धा किलो.
अच्छा. आणि हे थालीपीठ.
थालीपीठ ते सुद्धा 100 रुपये अर्धा थालीपीठ.
ओके.
आणि पिठी,
पिठी, पिठी कसं आहे?
पिठी 80 रुपये पाव किलो.
80 रुपये पाव.
हा मसाला पिठी आहे.
ओके. आणि हे बघा, हे आहे इकडे आगळ. ही कशी बॉटल आहे आगळची?
आगळ 80 रुपये अर्धा किलो, अर्धा लिटर, सॉरी अर्धा लिटर.
80 रुपये अर्धा, अर्धा लिटर. आणि हे आहे कोणते आवळा, 120 रुपयाला.
आवळा सरबत 120 रुपये.
आणि जर
ही आवळा ज्यूस आहे आणि कोकम सरबत
अच्छा, हे आवळा ज्यूस कसं आहे?
120.
120. आणि हे बघा, ताईंचा समोर नंबर आहे, जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर या नंबरवरती कॉल करून ऑर्डर देऊ शकता. Thank you. बघा, हा जो स्टॉल आहे ना, स्टॉल नंबर 44 आहे आणि यांचं हे बघा बॅनर बघू शकतात, बी युनिक. आणि इकडे आपल्याला बघा खूप सुंदर असे आहेत ना फ्रेम बघायला मिळतात आहे. हे लाईट्सवाले आहे ताई? अच्छा, लाईट्सवाले आहे ना हे? 300 रुपये. हे 300 रुपयाला आहे.
हे बघा, हे पाटी आहे, 2000 रुपयाची पाटी आहे. हे ॲक्रेलिक आहे ना आणि बाजूला लाईट आहे ना? 2000. अरे वा, हे बघा हा सुंदर एक, हे बघा हा गल्ला आलेला आहे, खूप छान आहे. Small amount become big saving. इकडे पैसे ठेवायचे, याच्यामध्ये पैसे टाकायचे आणि इथं क्रॉसिंग करायचं, 500, 100, 200. हे बघा जसे आपण नोटा टाकतो तसे क्रॉसिंग आणि खालनं आहे ना आपण काढू पण शकतो. हा कितीला आहे? ओके, 350 रुपयाला आहे हा. अरे वा छान. हा 350 रुपयाला आहे, छान आहे. त्याच्यावर मार्कर पण आहे, सुंदर आहे हा, 350 रुपयाला. हे बघा, हे एक छोटं देवाचं आहे, हे 200 रुपयाला आहे. इकडे बघा स्वामींचं आहे, खूप सुंदर आहे बघा, छान. हे कितीला आहे? 50. अच्छा, हे 50 रुपयाला आहे. ते बघा, हे किचन आहे, ते कितीला आहेत? कितीला आहे? 50-50 रुपयाला आहे. हे बघा home sweet home key holder, हे 150 रुपयाला आहे. हे शुभलाभ आहे, हे 150 रुपयाला आहे. हे 100 रुपयाला आहे. हे इकडे बघा 100 रुपयाला आहे किचन, खूप सुंदर सुंदर आहे ते. हे बघा हे क्रिकेट्स, हे 250 रुपयाला आहे. अच्छा, टी शर्ट पण आहे. टी शर्ट कितीला आहे ताई? हा ताई, टी शर्ट कितीला आहे? टी शर्ट कितीला आहे? 200 रुपयाला. हे टी शर्ट 200 रुपयाला आहे. हे बघा कॉटनमध्ये आहे. आणि या ताईंच्या स्टॉलवरती आहे ना नक्की व्हिजिट करा, कारण की ताई बोलू नाही शकत ना तुम्ही, नाही ना? अच्छा, या बघा या ताईंच्या स्टॉलवरती नक्की व्हिजिट करा. जर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर इकडून घ्या. आणि खूप छान असं प्रोडक्ट आहे बघा, शुभ लाभ. हे बघा, हे जी प्राइस कितीला आहे? हे लाईट्सवाले आहे हा. याची प्राइस आहे 750 रुपये. अच्छा, दाखवा बरं लाईट्स. पण क्वालिटी पण चांगली आहे ही, मस्त क्वालिटी आहे. हे सगळं लाईट्स आहे हा इकडे. हे बघा आता हे आता पिन लावतील. अरे वा, सुंदर आहे हा, लाईट्स लागली. 750 रुपयाला आहे. आणि याला पण लाईट्स आहे आता, याला पण लाईट्स आहे. हा दाखवा बरं हे एक मला. हे बघा आता ही लाईट आपल्याला लागेल हा. अरे वा, सुंदर, छान. श्री स्वामी समर्थ. हे पण लाईट्स वालाच आहे. हे बघा, हे पण 700 रुपयाला आहे. हे पण लाईट्स वालाच आहे.
दाखवा बरं लाईट. अरे वा, सुंदर, छान छान आहे हा. ते सगळे प्रोडक्ट मस्त आहे हा. नक्की विजिट करा. स्टॉल नंबर 44 आहे. आणि ही बेबी ही बघा. अच्छा तुमची छान. काय ग बाई, काय करतेस बोल. या स्टॉलवरती सगळ्यांनी. हे बघा, हे 100 रुपयाला, हे 100 100 रुपयाला आहे. आणि हे मला वाटतं MDFचं आहे. हे पण 100 रुपयाला आहे. हे मला नाही माहिती काय आहे, पण MDFचं आहे. चालेल, चला, thank you. हा जो स्टॉल नंबर आहे 46 आहे. आणि इकडे आपल्याला सगळे हे कोकण प्रोडक्ट आहे ना सगळे?
कोकण कोकण कणकवली सावंतवाडी.
अच्छा, कोकम कसं आहे दादा?
40 रुपये, 400 रुपये किलो.
400 रुपये किलो. आणि हे तांदूळ?
70 रुपये पाव.
70 रुपये पाव.
सॉरी, 70 रुपये अर्धा.
अच्छा, 70 रुपये अर्धा आहे तांदूळ.
अर्धा.
आणि हे पोहे कसे आहेत?
70 रुपये अर्धा.
70 रुपये अर्धा. बघा, आगरी मसाला 150. हे कसं पॅकेट आहे? अर्धा अर्धाच आहे काय?
हो, सगळं पाव पाव किलोची आणि प्रत्येकाची किंमत लिहिलेली आहे बघा.
अच्छा, पाव पाव किलोचे आहेत ना. मच्छी मसाला 175, संडे मसाला, संडे मालवणी आहे 200 रुपये.
हो, पाव पाव. संडे मालवणी मसाला.
काश्मीरी पावडर 200. हे कोणते? घाटी कांदा लसूण मसाला 150 रुपये. आणि लाल तिखट आहे 150. व्हेज मालवणी 175. गोडा मसाला 175. डांगर पीठ आहे 40 रुपये. हे कोणते? कोंबडी वडे पीठ आहे 70 रुपयाला आहे. घावन पीठ आहे 50 रुपयाला आहे घावन पीठ. इथं खाजा आहे, लाडू आहेत. हे बघा, फणस पोळी आहे. फणस पोळी कितीला आहे? ही फणस पोळी 80 रुपयाला.
80 रुपयाला.
हे बघा, मेथी लाडू आहे 80 रुपयाला आहे. ही आंबा पोळी, ही बघा, आंबा पोळी 90 रुपयाला आहे.
मेथी लाडू
आणि हे बघा, तिकडं काय आहे? कुळीत पीठ आहे 80 रुपयाला ते.
80 रुपये पाव पाव.
पाव आहे ना. चालेल, चला, thank you. हा बाजूला स्टॉल आहे 47. आणि इकडे बघा, हे आपल्याला बॅग बघायला मिळतात आहे. हे बघा दादा, काय प्राइस आहे बॅगची?
ते आपल्यावरती अवलंबून आहे, आपले माणसं किती
70 रुपीज.
70 रुपये.
आहे त्याच्यावरती आहे ना.
हां, ते 80 रुपीज.
आणि ही 80 रुपये. आणि ही मोठी वाली दादा?
130, 130.
130. हे बघा, ह्या पण बॅग छान आहेत. ह्या कितीला मोठ्या दादा?
200 रुपये, 200.
200 रुपयाला आहेत. हे बघा, छान आहेत. हे बघा.
यूट्यूब वाले.
हा, हे बघा, सुंदर आहे.
हाँ, एक नंबर ग्राउंड में भी लेके गए हैं.
हा, छान आहे. ते बघा, ही कितीला आहे दादा?
120, 120.
120. आणि ही छोटी?
80 रुपीज़.
80 रुपये.
हाँ.
पण मटेरियल चांगलं आहे याचा, क्वालिटी चांगली आहे. हे बघा या इकडे हे बघा, हे लावलेलं आहे.
एक सॅम्पल लावलेलं आहे.
हे कितीला आहे?
हे 300 रुपीज.
300 रुपयाला. छान. ते बघा तिकडे मोठे मोठे पण आहेत. बघा हे कितीला आहे मोठे?
120.
120.
हे सगळं एक एक सॅम्पल लावलेलं आहे.
सगळे सॅम्पल लावले आहेत ना समोर. दादांचा स्टॉल नंबर आहे 47. चला thank you.
Okay, thank you.
हा स्टॉल नंबर आहे 31 आणि माथेरानचे आपल्याला इकडे सगळे चप्पल बघायला मिळतात आहे. हे डॉक्टर चप्पल आहे ना दादा?
हा डॉक्टर.
काय प्राइसमध्ये आहे?
आहे 550चे, पण थोडं रिजनेबल करून देऊया आपण.
अच्छा, हे कितीला आहेत?
हे 650चे हिल्स ज्यूटचे बनवलेले आहेत.
आणि हे वाले?
ते 550चे.
अच्छा, ऑल सीझन आहेत या?
ऑल सीझन आहेत. पाण्यात वगैरे, हा पाण्यात वगैरे घालू शकता.
स्लिप नाही होत ना? अँटी स्लिप आहेत ना?
नाही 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 नाही.
सेम आहे ना डॉक्टर चप्पल पण?
हो, सेम सेम.
आणि हे ब्लॅकवाले
हे पण ऑल सीझनच आहेत, फॅन्सी आयटम आहे ना.
कितीला आहे?
550चे.
आणि ही वाली?
ते 450 वाले.
हे बघा, इथं बुटं पण आहेत. हे कितीला आहे ते?
ते 350चे दादा.
लेदर आहे काय?
नाही नाही नाही, लेदर नाही, ऑल सीझन आहे.
नाही ना? ऑल सीझन 350.
हे कसं आता लेदरपेक्षा ऑल सीझन जास्त पाण्यात वगैरे वापरतात ना, लेदरचे पाण्यात नाही वापरू शकत.
बरोबर.
हे कसे पार्टी वेअर आहेत, 450चे.
हे कितीला आहे? 450.
हां, फंक्शन बिंक्शनला असं साडीवरती ड्रेसवरती मॅचिंग करायला.
व्हाईट पण छान आहे तो. हा कितीला आहे?
ते 450 वालेच आहेत सगळे पायाचे.
450 वाले. आणि इकडे बघा, इकडे फॅन्सीमध्ये थोडे. हे बघा, हे पण छान आहे. हे कितीला आहे दादा?
कुठले? ते 350चे.
350.
तर रेट कसं एकदम रिजनेबल लावला आपल्या लोकांसाठी.
छान आहे हा.
कुठले ताई? हे वाले का? हे 450चे.
अच्छा, 450चे आहेत का ते शूज?
हां
व्हाईट आणि ब्राऊन मध्ये आहेत काय?
हां, दोन कलर आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा, चालेल, thank you. हा जो स्टॉल नंबर आहे 29, सातारकर. आणि इकडे बघा, इकडे पण लाल पोहे आहेत, 70 रुपयाला अर्धा आहे. हे सफेद पोहे आहे बघा, 50 रुपयाला आहे. हे बघा सातारकर मसाले, हे किती? 90 रुपयाला आहे. गावची हळद आहे ना ही. आणि दादा हे काय पुरणपोळी पण आहे आपल्याकडे?
पुरणपोळी
कितीला आहे पुरणपोळी?
30 रुपये पॅकेट.
30ला 2.
40 40 रुपये पॅकेट दोन.
अच्छा, 40 रुपयाला 2. आणि हे
हे ठेपले 50 रुपयाला एक.
50 रुपयाला किती आहेत? 4 आहेत ना?
चार आहेत.
चटणी आहेत. हे बघा इकडे सगळे पिठे आहेत लाईनीमध्ये. लोणची आहेत, लोणची पण आपण बघू शकतो. बघा हे आंब्याचं 120 रुपयाला 200 ग्राम आहे. एक गोड लोणचं आहे ना, हे लिंबू आहे मला वाटतं, लिंबू गोड. अच्छा, हे पण 120.
हे लसूण आहे, 60 रुपयाला आहे. आणि इकडे पापड आहेत. पापड कसे? 60 रुपयाला. अच्छा, 60, 70.
60 आहे, 70 आहे.
हे पोहा 60, हे बघा 70, पालक 60.
गुळ आहे.
काय आहे?
गुळ आहे, गुळ आहे.
काळा गुळ आहे का हा?
नाही, हे ऑर्गॅनिक.
ऑर्गॅनिक.
ऑर्गॅनिक गुळ.
कसा आहे गुळ हा?
80 रुपये.
80 रुपयाला एक. हे काय ब्लॅक मध्ये इकडे?
हे डेट्स.
अच्छा, डेट्स. किती रुपयाला आहे? 220 रुपयाला 400 ग्राम.
ब्लॅक आहे ना ते.
काळे आहेत. हे बघा, यांचा हा स्टॉल आहे. चला, thank you.
Okay, very.
हा जो स्टॉल नंबर आहे 19 आणि इकडे आपल्याला सगळे पापड बघायला मिळतात. तर दादा, कोणत्या कोणत्या प्रकारचे पापड आहे?
नाचणी पापड आहे, पोहा पापड आहे, पालक पापड आहे, मेथी पापड आहे, कोथिंबीर पापड आहे, मका पापड आहे, गव्हाची कुरडई, तांदळाची कुरडई आहे.
छान.
आणि तांदळामध्ये अजून फ्लेवर भरपूर येणार तुम्हाला. मक्याच्या मसाल्यामध्ये येणार, मक्याची साध्यामध्ये येणार. आणि 100ला 2 पॅकेट आहेत.
काय प्राइस मध्ये आहे पापड? 100ला 2.
हा, कोणते पण घ्या, 100ला 2 पॅकेट आहेत. टेस्ट आम्ही टेस्ट पण दाखवतो त्यामध्ये.
आणि इकडे कुरडायचे?
ते गव्हाची कुरडई 60 रुपयावाले, गव्हाची आणि तांदळाची.
60 रुपयाला आहे का गव्हाचे कुरडे?
आणि पेनचे पापड भेटणार तुम्हाला.
अच्छा, पेनचे पापड पण आहे. कितीला आहे ते पेनचे पापड?
पेन तेच तेच आहे, 60 रुपयाला.
60 रुपयाला सगळे, 100ला 2.
हा, 100ला 2.
छान, चला thank you.